जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एकवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टी एम कृष्णा यांना. टी एम कृष्णा यांना संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. तर हा जो पुरस्कार आहे हा मद्रास संगीत अकादमीद्वारे दिला जातो आणि टी एम कृष्णा यांना दोन हजार सोळामध्ये अर्जुन पुरस्कार हा देण्यात आला होता. आणि त्यामुळेच हे काय आहे तिथे महत्त्वाचं आहे की ज्यांना दोन हजार सोळामध्ये अर्जुन पुरस्कार मिळाला होता ते टी एम कृष्णा यांना आता संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. त्यामध्येच नृत्य कलानिधी पुरस्कार एक दिला जातो. तर नृत्य कलानिधी पुरस्कार हा नीना प्रसाद यांना दिला आहे आणि त्या मोहिनीअट्टम या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहेत आणि त्या शास्त्रीय नृत्यासाठी मोहिनीअट्टम या शास्त्रीय नृत्यासाठी त्यांना नृत्य कलानिधी पुरस्कार हा देण्यात आला आहे. मोहिनीअट्टम हे जे शास्त्रीय नृत्य आहे ते केरळ या राज्यातील आहे, हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न पहिला बघूया. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहावर नॉक्टिस मॉन्स या ज्वालामुखी या ज्वालामुखीचा शोध लावला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मंगळ. मंगळ या ग्रहावरती नॉक्टिस मॉन्स या ज्वालामुखीचा शोध हा लावला गेला आहे. हा जो ज्वालामुखी आहे हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच ज्वालामुखी आहे आणि याची उंची आहे दोन लाख शहाण्णव हजार फूट म्हणजेच नऊ हजार बावीस मीटर एवढी त्याची उंची आहे. म्हणजेच माउंट एव्हरेस्ट एव्हरेस्टपेक्षाही उंच हा पर्वत आहे, ज्वालामुखी पर्वत. आणि पहिला जो ज्वालामुखी आहे हा मंगळ या ग्रहावरतीच आहे आणि त्याचं नाव आहे ऑलिम्पस मॉन्स. पहिला जो जगातील सर्वात उंच ज्वालामुखी आहे तो कोणता आहे? ऑलिम्पस मॉन्स. मंगळ ग्रह हा जो आहे हा सूर्यमालेतील चौथ्या क्रमांकाचा ग्रह आहे. मंगळ ग्रहाला लाल ग्रह या नावाने सुद्धा ओळखले जाते, लाल ग्रह असे सुद्धा म्हणतात. आणि या ग्रहावरतीच भारताने पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला मार्स ऑर्बिटर मिशन हे पाठवले होते. पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला मंगळावरती हे आपले पहिलेच मिशन आहे.
आणि असे मिशन पाठवणारा भारत हा जगातील चौथ्या क्रमांकाचा देश ठरला आहे. तर हे जे मिशन होते हे P S L V C पंचवीस याद्वारे पाठवले गेले होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्राने गगनयान मोहिमेतील अंतराळवीरांना मदत करण्यासाठी कोणते ॲप विकसित कोणते ॲप विकसित केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सखी ॲप. बघा, गगनयान मिशन हे भारताचे पहिलेच भारताचे पहिलेच मानव मानवासहित असलेली मोहीम आहे गगनयान मोहीम. ती दोन हजार पंचवीसमध्ये लॉन्च करण्यात येणार आहे. तर या मोहिमेतील जे अंतराळवीर आहेत, चार अंतराळवीर या ठिकाणी जाणार आहेत, तर त्यांना मदत करण्यासाठी सखी ॲप हे विकसित करण्यात आलेले आहे. कोणी? विकस विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्राने. तर हे ॲप त्यांना काय करणार आहे? मदत करणार आहे. ते याचं पूर्ण रूप काय आहे? तर Space Borne Assistant and Knowledge Hub for Knowledge Crew Interaction हे याचं पूर्ण रूप आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. जागतिक चिमणी दिवस हा केव्हा साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वीस मार्च. वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस हा साजरा करण्यात येतो. याची जी सुरुवात आहे ती दोन हजार दहा पासून करण्यात आली होती. चिमणीला संरक्षित करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. तर दोन हजार चोवीसचा जो विषय आहे तो काय आहे? I love sparrows. दोन हजार चोवीसच्या जागतिक चिमणी दिवसाचा विषय आहे I love sparrows. प्रश्न क्रमांक चार बघूया. पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आंध्र प्रदेश ठिकाणी. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान आहे. ते सध्या चर्चेमध्ये आहे कारण या ठिकाणी I I S E R म्हणजेच Indian Institute and Science Education and Research ही जी संस्था आहे हिने दोनशे पक्ष प्रजातीचे सर्वेक्षण या ठिकाणी केले आहे. त्यामुळे हे हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की पापीकोंडा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या ठिकाणी आहे? तर आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. हे बघा, हा आहे आंध्र प्रदेश, याची राजधानी आहे अमरावती आणि याच ठिकाणी राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. भारतीय निर्वाचन आयोगाने कोणत्या राज्यातील मतदाराला जागृत करण्यासाठी मिशन चारशे चौदा पहल सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हिमाचल प्रदेश.
म्हणजे ज्या राज्यामध्ये क म कमी मतदान झाले होते तेथील मतदार जे आहेत त्यांना जागृत करण्यासाठी भारतीय निर्वाचन आयोगाने मिशन चारशे चारशे चौदा पहल ही सुरू केले आहे. तर ते राज्य कोणतं आहे? हिमाचल प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की भारताचे सध्याचे लोकपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.
Bye bye.